दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त आहेत. त्यातच आता ST बस अभावी नागरिकांना 6 ते 7 किलोमीटर पायी प्रवास करावा लागतोय. त्र्यंबकेश्वर ते वारसविहीर ही ST बस महामंडळाकडून सुरू करण्यात आली होती. मात्र काही कारणास्तव ही बस गेल्या एक महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. हेदुलीपाडा, नांदगाव, कोहोळी, वारसविहीर, खरवड या गावातील नागरिकांना पायी पायी 6 ते 7 किलोमीटर वेळुंजे फाटा येथे यावं लागतंय. त्यामुळे या गावातील प्रवाशांचे मोठे हाल होत आहे. त्र्यंबकेश्वर ते वारसविहीर ही ST बस सुरू करण्यात यावी. या संदर्भात अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे Nashik जिल्हा युवा अध्यक्ष यांसह नागरिकांनी निवेदन दिले असून 2 दिवसात बस सुरू झाली नाही तर त्र्यंबकेश्वर ST महामंडळ कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेकडून यावेळी देण्यात आलाय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.